नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या कौशल्याबद्दल, apayashanantar punha ubha राहण्याची कला. ही कला शिकली तर आयुष्यात काहीही अशक्य राहत नाही. एक, अपयश म्हणजे शेवट नाही, दिशा बदलण्याची संधी आहे. आपण अपयशाला एंड पॉइंट समजतो, पण खरं म्हणजे ते आपल्याला सांगतं की ज्या पद्धतीने प्रयत्न केलेत त्या पद्धतीत बदल हवा. थॉमस एडिसनला एक हजार वेळा अपयश आलं. लोक म्हणाले, तू हरलास. तो म्हणाला, मी एक हजार मार्ग शोधले जे काम करत नाही. अपयशाचा राग करू नका, त्याचं विश्लेषण करा. प्रश्न एकच, मी काय चुकवलं? हा प्रश्न विचारलात की तुमचे पुढचे पाऊल पूर्वीपेक्षा दहा पट मजबूत होतं. दोन, भावनिकरित्या कोसळू नका. ब्रेक घ्या, पण ब्रेकडाऊन नाही. अपयश आलं की मन कोसळतं, पण तुमच्या भावना तुमच्या निर्णयांवर राज्य करू लागल्या की खेळ संपतो. त्यामुळे पहिले चोवीस तास स्वतःला शांत करा. थोडा वेळ एकटा बसा, मन मोकळं लिहा, चालायला जा, कोणाशी मन मोकळं बोलून दाखवा. हे करून झालं की ताजेपणा परत येतो. लक्षात ठेवा, मन शांत असेल तर पुढचा निर्णय अचूक निघतो. तीन, छोट्या पावलांनी पुन्हा सुरुवात करा. लोक एकाच उडीत यश मिळवू पाहतात आणि पुन्हा पडतात. खरी युक्ती आहे स्मॉल स्टेप स्ट्रॅटजी. उदाहरण, परीक्षा फेल झालात? पुढचे सात दिवस फक्त बेसिक स्टडी रुटीन करा. बिझनेस डाऊन झाला? पुढचे तीन दिवस फक्त लहान लो रिस्क निर्णय घ्या. नातं तुटलं? स्वतःकडे गुंतवणूक करायला सुरुवात करा. छोटे स्टेप्स तुमचा कॉन्फिडन्स पुन्हा बांधतात. चार, दुसऱ्यांचं नाही, स्वतःचं लक्ष ठरवा. आपण अपयशानंतर जास्त दुखावतो कारण आपण तुलना करतो की तो पुढे गेला, मी का नाही? पण तुमचा ट्रॅक वेगळा आहे, तुमची वेळ वेगळी आहे, तुमची क्षमता युनिक आहे. म्हणून नवीन लक्ष ठरवा, स्पेसिफिक, रिअलिस्टिक आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं. लक्ष तुमचं असेल तर जिंकण्याची तुमची इच्छा शंभर टक्के वाढते. पाच, स्वतःला अपग्रेड करा. पुढच्या लढाईसाठी शक्ती जमा करा. अपयश म्हणजे आपल्याला सांगणारा अलार्म, अपग्रेड नीडेड. कुठल्या गोष्टीत कमकुवत होतात? कौशल्य, डिसिप्लिन, प्लॅनिंग की माइंडसेट? त्या गोष्टीत स्वतःला अपग्रेड करा. यश तेव्हाच येतं जेव्हा आपण नवी रूप घेऊन मैदानात उतरतो. सहा, वातावरण बदला. Wrong people, wrong mindset.
तुमचा चार्ज नेहमी तुमच्या सर्कलवर अवलंबून असतो. पडल्यावर जर तुमच्या भोवती निगेटिव्ह लोक असतील तर तुम्ही उठण्याआधीच थकता. म्हणून तीन लोक शोधा जे तुम्हाला प्रेरणा देतात, प्रामाणिक फीडबॅक देतात आणि प्रगतीवर लक्ष ठेवतात. सकारात्मक वातावरणात निर्णय वेगळे घेतले जातात. सात. अपयशावर प्रतिक्रिया नाही, क्रिया बदला. अपयशानंतर तुम्ही दोन गोष्टी करू शकता. रिॲक्शन म्हणजे मी संपलो, ॲक्शन म्हणजे मी नवीन मार्ग शोधतो. जे लोक ॲक्शन मोडमध्ये जातात त्यांचं आयुष्य बदलतं. लक्षात ठेवा, अपयशाचं महत्त्व नाही, अपयशानंतर तुम्ही काय करता याचं महत्त्व आहे. आठ. स्वतःशी वचन द्या की मी हार मानणार नाही. हजारो लोक प्रयत्न करतात, पण जे विजनशी प्रामाणिक राहतात ते जिंकतात. तुमचे यश तुमच्या टॅलेंटवर नव्हे तर तुमच्या हार न मानणाऱ्या ॲटिट्यूडवर ठरतं. दररोज स्वतःला सांगा की आज मी थोडं तरी पुढे जाणार, कितीही अडथळे आलेत तरी थांबणार नाही. मित्रांनो, अपयश हे रस्त्यातल्या खड्ड्यासारखं आहे. आपण थांबलो तर प्रवास इथेच संपतो, पण हिंमत करून पुढे गेलो तर समोरचं दृश्य नेहमीच सुंदर असतं. जर तुम्हाला हा संदेश मनापासून वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा की मी पुन्हा उभा राहणार. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लढत रहा, वाढत रहा.